नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी पाहणार आहोत. अगदी खमंग अशी चटणी आहे. तर त्यासाठी बघा लागणारं साहित्य, मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत, जेणेकरून आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बसून आपल्याला ते व्यवस्थित चटणी होईल. तर बघा अर्ध मिक्सरचं भांडं आहे बघा शेंगदाणा, जेणेकरून व्यवस्थित चटणी होईल त्याच्यामध्ये. तर आपल्याला शेंगदाणे कढईमध्ये अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे खमंग भाजायचे आहेत. अगदी शेंगदाणे कुरकुरी होऊसपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. तर बघा माझा गॅस अगदी मंद आहे आणि शेंगदाणे भाजायला लागलेत. अगदी त्याचे वरचे सालं आपोआप निघतील असं आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत. तर बघा इथं शेंगदाणे माझे भाजून झालेले आहेत आणि थंड झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी सगळे ते शेंगदाण्याचे सालं काढून घेत आहे आणि शेंगदाणे स्वच्छ करून घेत आहे. तर बघू शकता इथं शेंगदाण्याचे सगळे सालं काढून शेंगदाणे स्वच्छ होत आहेत बघा. आता त्याचे फुलं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी सोलापूरची कशी शेंगदाण्याची चटणी होते ना तशी होते अगदी. बघा शेंगदाणे स्वच्छ झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घालून परत एकदा आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहेत. म्हणजे आपली शेंगदाण्याची चटणी अगदी कुरकुरीत आणि खमंग लागणार आहे. तर बघा परत एकदा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनटंच भाजायचे आहेत. बघू शकता तुम्ही त्यांचा शेंगदाण्याचा कलर चेंज होत चाललेला आहे. मग याच कढईमध्ये तुम्ही लाल तिखट, लसूण, जिरं, मीठ घालू शकताय, पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढलेले आहेत आणि गरम गरम शेंगदाण्यावरतीच लाल तिखट घालत आहे. बघा 1-1.5 चमचा मी लाल तिखट घालणार आहे. शेंगदाण्या चटणीला जास्त तिखट असले की छान नाही लागत. तर इथं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि पाऊण चमचा जिरे घातलेले आहेत. आणि आता हे आपल्याला अगदी एक एक सेकंदावरच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ओबडधोबडच चटणी असावी, खूप छान लागते. तर आता हे सगळं मीठ वगैरे मी सगळं जिन्नस मिक्स केलेलं आहे आणि आता मिक्सरला वाटून घेते बघा. तर एक सेकंदावरच फिरवलेलं आहे. चमच्याने खालील चटणी वर करा, वरची चटणी खाली असं करायचं आहे. खालवर करून घ्यायचं आहे आणि मग परत एकदा मिक्सरला लावायचं आहे.
तर परत एकदा मी फिरवलेलं आहे बघा. तर या पद्धतीनं झालेली आहे चटणी. अजून जरासं शेंगदाणे दिसतात बघा त्याच्यामध्ये. तर आता याच्यामध्ये 1 चमचा गोडे तेल घालायचं आहे आणि परत एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि मग आता आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बघू शकताय खूप सुंदर झालेली आहे चटणी. अगदी सोलापूरची शेंगदाणे चटणी असते ना तशीच झालेली आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही शेंगदाणे चटणी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि माझी रेसिपी कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.